हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, मी महाराष्ट्रामध्ये आमचं सहस्रकुंड नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुक्यात हे सहस्रकुंड येते बघा. एकदम बघायसारखं पर्यटक स्थळ मला म्हणता येत नाही, सॉरी. असं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे हे. हे बघा, तुम्हाला बॅक कॅमेरा मी दाखवू शकतो बघा. हे बघा यूट्यूब फॅमिली, हे बघा किती भारी आहे. जून महिन्यामध्ये आल्याच्या नंतर तर बघायसारखी सीन असू शकते इथं. हे बघा, इथं धबधबा चालू आहे. इकडं पण मोठा धबधबा आहे मित्रांनो, एकदम भारी. बघा, हे कुंड आहे बघा. हे बघा, पाणी बघा कसं व्हायला. इकडं बघा धबधबा कसा पडायला. असं निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो हे. हे बघा, माझ्या सोबत आलेले मित्र आहेत हे, यांच्या पण शूट करायचा होता थोडा. तिकडं गार्डनमध्ये जायचं आहे परत. सहस्रकुंड इकडं याच्या साईडला थोडं गार्डन पण आहे. हे बघा मित्रांनो, धबधबा कसा आहे बघा. हे बघा, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथलं, बघायसारखं सीन आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बघितलं का, सहस्रकुंड धबधबा म्हणतात यांना. एकदम भारी आहे हे, बघायसारखं आहे बघा मित्रांनो. हे बघा, इकडं कुंड आहे. महाराष्ट्रामधले भरपूर, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा सगळे आपल्या याच्यामधले, आपल्या महाराष्ट्रामधले एकदम सगळे बघा येतात बघा यांना. हे बघा, बरेच पर्यटक स्थळ बघायसारखं आहे पण येतात इथे. हे बघा, आता मी चाललेलो आहे बघा <clears throat> गार्डनमध्ये. गार्डन पण एकदम बघायसारखं आहे इथं. हे बघा यूट्यूब फॅमिली, मी गार्डनमध्ये जायलो म्हणून सांगितलं होतं तुम्हाला. हे बघा, मी गार्डनमध्ये आलो. हे बघा, तिकडं गेट आहे. गेट पास झाल्याच्या नंतर मध्ये आलेलो आहे बघा. हे बघा, आमचे दोन मित्र हे शूट करायला आले आहेत. हे आमचे कॅमेरामॅन आहेत विशाल गुंडेकर. हे बघा, हे आमचा विजय दांडेकर, हे बबन वाघमारे आहेत. हे बघा, गार्डन एकदम मस्तपैकी आहे बघा, बघायसारखं गार्डन आहे. हे बघा, हे काहीतरी सेल्फी स्टँडमध्ये व्हिडिओ घ्यायची तयारी करत आहे.
पण लोक आली, कसे आली?